पुढच्या बातमीकडे. हगवणे कुटुंबियांची पवार कुटुंबाशी जवळीक आहे. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यासोबतचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झालेत. वैष्णवीला त्रास देणारे हीच करिश्मा हगवणे वैष्णवीची नणंद आहे. करिश्मा पवार कुटुंबाच्या जवळची आहे, कारण तसे फोटो आणि व्हिडिओ हे व्हायरल झालेले आहेत. वैष्णवीची नणंद करिश्मा पवार कुटुंबाच्या जवळची आहे. फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले आहेत.
नंतर पोलीस प्रशासनानं सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलं आणि विशेषतः काल दादांचं फोनवर बोलणं झालं, फोनवर ते बोलले आणि त्यानंतर त्यांनी जे आदेश दिले तर 24 तासाच्या आत मलाही बोलले होते की 24 तासाच्या आत ते पोलीस स्टेशनला त्यांना अटक होईल अशी ग्वाही दिली होती आणि त्याप्रमाणे झालंसुद्धा. म्हणून दादाचेही आशीर्वाद हे मानतो मी, आभार मानतो.
त्यांच्या घरातल्या सगळ्यांना अटक केली आहे, सासरच्या लोकांना, दीर असेल, नणंद असेल, सासू असेल, संघटितरित्या गुन्हा घडून आणला असं तुम्हाला वाटतं आणि कुठली कारवाई करावी अशी तुमची मागणी आहे?
हो, त्यांनी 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 हे संगनमताने हा कट करूनच बनाव करून कट रचूनच हे सगळं माझ्या मुलीला प्लॅन करूनच मारलेलं आहे. कारण नणंद, वैष्णवीची सासू आणि तिचे मोठे दीर हे जाणून बुजून त्या दिवशी माझ्या पत्नीला घेऊन मंचरला गेले आणि दुसरा मुलगा म्हणजे शशांक हगवणे आणि राजेंद्र हगवणे जाणून बुजून दोघंही घरी राहिले. माझी मुलगी एकटी होती घरी आणि ह्यांना इकडं पाठवून ह्यांनी हे विचार करून काम करून माझ्या मुलीला मारलेलं.
त्या कुठल्या कुठल्या कायद्यांतर गुन्हा दाखल व्हावा असं तुम्हाला वाटतं?
आता 302 कलम हा लावाला का त्या कलमानुसार मोका कायद्याअंतर्गत त्यांना लावावं आणि त्यांच्याशी त्यांना ती कठोरात कठोर शिक्षा व्हावी असं मला वाटतं.
तुमच्याशी बोलावं वैष्णवीची आई आहे. वैष्णवी, आत्ता बघितलं छोटं लेकरू तुमच्याकडे येत होतं, अटक झालेली आहे, पोकळी भरून निघणार नाही आहे, पण आता काय अपेक्षा आहे तुम्हाला? पोलीस प्रशासनाकडनं सहकार्य मिळेल असं वाटतंय आता? कारण आत्तापर्यंत घडल्या त्या गोष्टी समोर आहेत तुमच्या.
हो, पोलिसांचं, मीडियाचं खूप धन्यवाद त्या दोघांना अटक केल्याबद्दल. पण त्यांना मोका लावावा ही माझी इच्छा आहे आणि कठोरातली कठोर शिक्षा व्हावी.
ती तुमच्याशी कधी बोलायची का की अशी अडचणी आहेत? कारण आईच्या मैत्रिणीसारखी मुलीशी बोलते, ती तुमच्याशी बोलायची का? लव्ह मॅरेज केल्यानंतर तुमच्याशी काही संवाद साधायची अडचणी आहेत, असा त्रास जी ती मैत्रिणीशी तिच्या बोलत असा संवाद तुमच्याशी तिने साधलाय?
संवाद साधायची, जशी मैत्रिणीशी बोलली तशी माझ्याशी एवढं मन मोकळेपणाने नाही बोलली, कारण तिला असं वाटायचं की आईवडिलांना त्रास नको, की आपण चुकलोय. आणि ही बोलली होती की पस्तवले मी त्याला घरामध्ये जाऊन, चूक झाली माझी.
तिच्या कुटुंबाविषयी काय सांगाल? अशाच पद्धतीने क्रिमिनल माइंडेड ते कुटुंब होतं, अशा पद्धतीच्या कारवाई करतील असं काही तुम्हाला वाटलं होतं का? आणि तुम्ही तिला पोलिसांना वरची काही माहिती दिली होती का आधी?
नाही, नंतर नंतर ते आम्हाला जाणवलं की हे लोक खालच्या स्तराचे आहेत आणि त्यांची विचारसरणी ती इतकी खालची आहे आणि त्या त्या थराचीच लोकं आहेत ती, क्रिमिनल लोकं आहेतच ती. कारण क्रिमिनल असं म्हणता येईल की त्यांच्या दोन्ही मुलांच्या कमरेला नेहमी पिस्तूल लावूनच ते फिरत असत. म्हणजे पिस्तूल ठेवणं म्हणजे हा एक क्रिमिनलपणाचा एक भागच आहे. त्यामुळं आमची त्यांच्यावरती पूर्ण असाच आरोप आहे की त्यांनीच आमच्या मुलीला जाणून बुजून प्लॅन करूनच मारलेलं आहे.
पोलीस तपास यंत्रणा किंवा राजकीय दबाव होता असं तुम्हाला वाटत होतं? राजकीय पक्षाशी संबंधित तिचा सासरा होता, तर राजकीय दबाव होता का पोलिसांवरती, यंत्रणेवरती, तपास प्रक्रियेवरती?
हो, पोलीस प्रशासनावरती राजकीय दबाव होता. अगर तसा नसता तर हे दोन आरोपी 7 दिवस फरार झाले नसते. आणि काल अचानक सगळ्या मीडियाने आपल्या माध्यमांनी हे प्रकरण उचलून धरलं आणि दादांनीसुद्धा आदेश दिले, Devendra Fadnavis साहेबांनी स्पष्ट आदेश दिले आणि मग 24 तासाच्या आतमध्ये
पण हे समीकरण जरा समजून सांगा की अजित पवारांना आदेश द्यावे लागतात आणि त्याच्यानंतर कारवाई होते, म्हणजे कुठेतरी पक्षांतर्गत दबाव होता हे वाटतं तुम्हाला?
दबाव होता असं मला वाटतं. कारण दबाव नसता तर हे फरार झाले नसते 7 दिवस.
ताई, लग्नाआधी तुम्ही म्हणालेलात की खूप मोठ्या प्रमाणामध्ये हुंडा आणि या सगळ्या गोष्टी दिल्या होत्या, तरीसुद्धा तुमच्या मुलीला हुंड्यासाठी त्रास दिला जात होता, याबाबतीत तिने काही सांगितलेलं का किंवा अधिक काही मागणी त्यांच्याकडनं त्या बाबतीत केली जात होती का?
आली की ती अशी खूप शांत शांत राहायची. आम्ही म्हणायचो का गं तू एवढी गपगप राहते, तर म्हणायची काय सांगू तुला, मला खूप टॉर्चर करतात ते. फक्त एवढंच बोलायची, खूप टॉर्चर करतात ते आणि पैशाची मागणी करतात ते. कधी सासूचं, कधी नंदेचं, कधी नवऱ्याचं नाव घ्यायची आणि पैसे मागायची. मला म्हणायची पप्पांना सांग द्यायला. मग मी तिच्या वडिलांना सांगायची आणि मग ते दोघांची चर्चा व्हायची आणि मग ते द्यायचे पैसे.
तुम्ही त्याच्यानंतरसुद्धा पैसे दिलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना, मोकळेपणाने संवाद साधावा अशी अपेक्षा आहे. कुटुंबियांना पैसे दिलेत, किती दिलेत, कसे दिलेले आहेत?
नाही, हे बघा, मुलीला आपण का दिले म्हणजे असं काय कोण हे करून ठेवत नसतं, पण जसे असतील तसे 40-50 हजार, 70,000, 80,000, 1 लाख असं मी देत गेलो सातत्याने.
पण हे सातत्याने होत होतं.
म्हणजे असं काय नाही की अहो लग्नाला झालेच किती दिवस हो, ते 2 वर्ष झाले असं लग्न, 2 सव्वा 2 वर्ष, 2च वर्ष आणि 6 महिने तर ठीक गेले. पण ज्यावेळेस ते गणपती गौरीचा विषय चालू झाला त्यानंतर त्यांची हळूहळू मागणी मागतच गेले ते आणि मिळत गेल्यानंतर त्यांच्या अपेक्षा वाढल्या. मग त्यांना असं कळून चुकलं की बाबा हे असं केलं म्हणजे हे असं येतं आहे, त्यामुळं त्यांनी ते तसं करतच गेले आणि मी ते थोडं थोडं प्रेमापोटी तिच्या संसारासाठी देत गेलो.
मोठी जाऊ तिची मयुरी, तिच्यावरती सुद्धा अशाच पद्धतीने त्रास दिला. ती तुमच्याशी बोलली का? कारण जेव्हा वैष्णवी गेली तेव्हा ती आली होती मयुरी, तेव्हा तुमचा मयुरीशी काय संवाद झाला?
मयुरी माझी मुलगी गेली त्यावेळेस आली होती. तिलाही खूप वाईट वाटलं, खूप रडली ती बिचारी. तिची आई आली, आई पण होती माहितीला. संवाद असा झाला की ती बोलली की चुकीचं झालं, तुम्ही तुमच्या लक्षात यायला पाहिजे होतं. तिने मला तरी कल्पना द्यायला पाहिजे होती तशी, पण तिने दिली नाही आणि ती दबावाखाली राहत होती असं ते सांगायचे मला. पण ते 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 बोलण्याची ती मनस्थिती तीही नव्हती आणि आम्ही तर नव्हतो, मयत करून घरी आलो होतो.
निश्चित बघितलं बोलण्याच्या मनस्थितीत त्याचं कुटुंब नाही आहे. अर्थात जी घटना घडली ती दुर्दैवी होती. घटनेचे जे परिणाम आहेत ते त्याच्या कुटुंबांना भोगावे लागत आहेत. दुःख आणि मानसिक जो त्यांना त्रास होतोय तो सहन करावा लागतोय. मात्र एकच समाधानाची गोष्ट आहे की त्यांना अटक करण्यात आलेली आहे. मात्र नुसतं अटक करून थांबायचं नाही, तर त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, मोक्का अंतर्गत कारवाई झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण पुन्हा वैष्णवीच्या वडिलांकडे जाणार आहोत. दादा, काय सांगायचं?
माझी अजून एक अशी एक मागणी आहे की भविष्यात त्यांच्या दोन्ही मुलांच्याकडं जे रिव्हॉल्वर आहेत त्यांचे जे काही लायसन आहे, कारण त्या लोकांपासून आम्हाला धोका आहे, आणि त्यांचं जी काय पिस्तूल बाळगलं आहे त्यांचं लायसन्स कॅन्सल करावं आणि ते ताब्यात घ्यावं, हे असं आमची विनंती आहे.
तुम्हाला जीवाला धोका वाटतोय किंवा तशा काही धमकी आलेल्या आहेत?
धमक्या नाही, पण आमच्या जीवाला धोका आहे आणि त्यांचं जे काही आहे रिव्हॉल्वर ते त्यांनी काढून घ्यावं, त्यांचं लायसन्स कॅन्सल करून ते जप्त करावं.
नाही, तुमच्यावरती काही दबाव टाकण्याचा नंतर प्रयत्न झाला काही घटना घडल्यानंतर प्रकरण पुढे येऊ नये किंवा तक्रार करू नये किंवा असा काही तुमच्यावरती दबाव टाकला?
नाही, तसा फोन बिन म्हणजे फक्त एक वैष्णवीच्याच मोबाईलवर, म्हणजे आधी हे होण्याच्या आधी फक्त एक मेसेज केला होता, तुझ्या वडिलांना दोन भावांना मी बघेल म्हणून.
हा मेसेज कोणी केलेला आहे तुमच्या मोबाईलवरती की तुम्हाला बघून घेऊ म्हणून?
जावयानी मुलीला केलेलं आहे आणि हां, शशांकनी मुलीला केला आणि मुलीनी फॉरवर्ड केलेलं आहे.
मग त्याची पोलीस तक्रारी तुम्ही उल्लेख केलेला आहे?
आता त्यावेळेस ती माझ्या अनेक काही गोष्टी अशा आहेत की तक्रार करण्याच्या राहिलेल्या आहेत.
धन्यवाद. तर आपण वैष्णवीच्या कुटुंबियांशी संवाद साधला. तिने एक महत्त्वाची बाब जी आहे ती जय महाराष्ट्राशी संवाद साधताना सांगितली की त्यांच्या मोबाईलवरती, मुलीच्या मोबाईलवरती धीराकडून, शशांककडून एक मेसेज आला होता की तुझ्या वडिलांना आईला बघून घेऊ, आणि त्याची माहिती आता ते पोलिसांना देणार आहेत. कॅमेरा पर्सन ललित चौधरीसोबत पंकज दळवी, Jai Maharashtra News, पुणे.
तर कसपटे कुटुंबियांजवळ आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी सविस्तर बातचीत केलेली आहे, ज्याच्यामध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यांनी उपस्थित केलेले आहेत. आमच्या जीवाला धोका आहे आणि त्यांच्याकडे जी रिव्हॉल्वर आहे ती देखील पोलिसांनी ताब्यात घ्यावी अशी त्यांची मागणी आहे. आणि सोबतच एक SMS आलेला त्यांना की बघून घेईन, हे देखील धक्कादायक आहे. त्यामुळं या प्रकरणाकडे देखील पोलीस कशा पद्धतीनं पाहतायत हे देखील पाहावं लागणार आहे. या संपूर्ण चौकशीमध्ये अनेक खुलासे हे समोर येऊ लागलेले आहेत.